ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शरद कारखान्यानेसुद्धा ऊस आंदोलनात ठरल्याप्रमाणे 3450 एकरकमी अधिक 50 असा दर द्यावा, अन्यथा आंदोलन. शरद सहकारी साखर कारखाना व घोडावत जागरी कारखान्याने मागील फरक तसेच ऊस आंदोलनात ठरलेल्या तोडग्याप्रमाणे परिपत्रक काढून दर जाहीर केला नाही तर कारखान्याच्या गेटवर ऊस वाहतूक रोखून आंदोलन केलं जाईल, असा इशारा आंदोलन अंकुश संघटनेने दिला आहे.
शरद सहकारी साखर कारखान्याने चालू गळीत हंगामासाठी जाहीर केलेला दर 3400 रुपये दर मान्य नाही, तर ऊस आंदोलनात निघालेल्या तोडग्याप्रमाणे शरद सहकारी साखर कारखान्याने एक रकमी 3450 रुपये प्रतिटन उर्वरित हंगाम संपल्यानंतर 50 प्रतिटन रुपये जाहीर करावेत. तसेच चेअरमन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा खाजगी कारखाना घोडावत जागरी कारखान्याने सुद्धा वरीलप्रमाणे दर द्यावा. तसेच मागील गळीत हंगामामधील हिशोबातील फरकाचे 90 रुपये दुसरा हप्ता सुद्धा व्याजासह द्यावे. तसेच कारखाना प्रशासनाने क्रमपाळी पत्रक सार्वजनिक करावे. एंट्री व खुशालीच्या बाबतीत परिपत्रक काढावे. किलोमीटर व 25 किलोमीटरच्या आतील ऊस प्राधान्यक्रमाने तोडावा, अशा आशयाचे निवेदन घोडावत जागरी व शरद सहकारी साखर कारखाना यांना दिले. सदर मागणीचा विचार करून शरद सहकारी साखर कारखाना व घोडावत जागरी कारखान्याने मागील फरक तसेच ऊस आंदोलनात ठरलेल्या तोडग्याप्रमाणे परिपत्रक काढून दर जाहीर केला नाही तर कारखान्याच्या गेटवर ऊस वाहतूक रोखून आंदोलन केलं जाईल, असा इशारा यावेळी दिला. यावेळी आंदोलन अंकुश संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, राकेश जगदाळे, अमोल गावडे, संभाजी माने, दत्तात्रय जगदाळे, बंडू होगले इत्यादी शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
मध्ये आम्ही प्रत्येक कारखान्यावर आमच्या दोन तालुक्यातले आंदोलन केलं होतं. दत्त कारखाना असू दे, गुरुदत्त कारखाना असो, यांनी 3450 एक रकमे आणि पुढील हंगाम संपल्यानंतर, आता हा चालूचा हंगाम संपल्यानंतर 50 रुपये असं मान्य केलेलं आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा आंदोलन या घोडावत जागरीवर केलं होतं. यांनी काय सांगितलेलं की आम्ही इतर कारखान्याप्रमाणे जाहीर केल्यानंतर दर देऊ. मग त्या शब्द आज पाळला पाहिजे. त्यांनी 3450 एक रकमी आणि पुढील या हंगाम संपल्यानंतर 50 असं जाहीर करावं म्हणून आज या ठिकाणी निवेदन दिलं. दुसरी गोष्ट, गेल्या गळीत हंगामामध्ये यांनी जी FRP दिली आहे ती FRP 90 रुपये कमी आहे. त्यांच्या रिकव्हरीनुसार होणारी FRP ही कमी आहे आणि तो 90 रुपये जो फरक आहे तो सुद्धा व्याजासकट त्यांनी दिवाळीपूर्वी द्यायला पाहिजे होता, परंतु आता तो काढावा. या दोन गोष्टीसाठी आज त्यांना निवेदन दिलं आहे. म्हणजे 3450 एक रकमी जाहीर करावं आणि मागील फरक 90 रुपये द्यावा. यांनी जर हे मानलं नाही किंवा यांनी जर या आमच्या निवेदनाच्या मागणीप्रमाणे ह्या गोष्टी केल्या नाही तर आम्ही यांच्या गेटवर बसू आणि यांची ऊस वाहतूक रोका असा आज यांना इशारा सुद्धा दिला आहे. त्यामुळे तात्काळ या प्रशासनानं दखल घेऊन ते येत्या 2 दिवसामध्ये जाहीर करावं. धन्यवाद.